भेट देऊन सदरील भोकसखेडचे सरपंच नांदेडला असल्यामुळे, ते गैरहजर असल्यामुळे सरपंचांनी काय त्यांच्या वरिष्ठाला लेखी स्वरूपात पत्र दिलेले नाही आणि कळविलेले नाही. तर आज इथं त्याच्या गैरहजेरीमुळे आज ही चौकशी होत नाही. फक्त मला पुढची तारीख देणार आहेत असं बोल.
दिलीप मरकंटे यांनी मागील काही दिवसापूर्वी उपोषणाला बसलेले होते आणि त्या संदर्भात प्रशासनाकडून या गावाच्या ग्रामपंचायतीने जे कामं केले ते बोगस दर्जाचे केले असे त्यांची तक्रार होती. तर त्या संदर्भात आज चौकशी होणार यासाठी त्यांना पत्र देण्यात आलेलं होतं. तर ह्या चौकशीत काय झालेलं आहे एकंदरीत?
त्यांना दिलेल्या पत्रानुसार आज मी जाय मोक्यावर इथं आलेलो आहे. मी शिंदे, उपअभियंता, जिल्हा परिषद बांधकाम उपअभियंता. परंतु आज इथं ग्रामपंचायतमध्ये भेट दिली, ग्रामपंचायतमध्ये सरपंच हे अनुपस्थित आहेत, त्यांची तब्येत ठीक नाही असं कळालेलं आहे.
नाही, आज चौकशी होणार आहे हे तुम्ही सरपंचांना सांगितलं असेल, कळवलं असेलच ना?
सांगितलं असं संबंधित ग्रामपंचायत.
मग सांगितल्यानंतर त्यांनी का उपस्थित राहिलेले नाही आहेत?
नाही, ते आजारी आहेत असं त्यांचं ग्रामसेवकाचं म्हणणं आहे. आम्हाला तेवढं डिटेल माहीत नाही त्या बाबतीत.
बरं, आजच्या दिवसामध्ये काय चौकशी केली तुम्ही की कुठल्या कामाची काय?
नाही, आम्ही मरकुंडे साहेब चर्चा केली कामाच्या बाबतीत. त्यांचं म्हणणं आहे जी काही दोन चार कामं जी काही इथलं झाली तर त्याच्यामध्ये वाळू मिश्रित हे आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण आज घडीला ती प्रत्यक्षात कामं झालेली आहेत.
बाकी जलजीवनचा जो प्रश्न होता, जलजीवनचा प्रश्न होता की तो जलजीवनचे कामं निकृष्ट दर्जे झालेली आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आज कोणत्या जलजीवन विषय आमचा नाही आहे सर, वॉटर सप्लायचा विषय आमच्या संबंधित नाही.
वॉटर सप्लाय मग बाकी आज तुम्ही कुठल्या कोणत्या कामाची आज चौकशी करताय आज?
आज आम्ही हे पेवर ब्लॉक.
फक्त पेवर ब्लॉकचेच कामं करतायत?
पाहणी केली आम्ही, पण आज प्रत्यक्षामध्ये काम चालू नाही आहे. कामं ही झालेली आहेत यापूर्वीच.
मी बोलत सदरील साहेबांना हे चौकशी केल्यानंतर आता सरपंच गैरहजर असल्यामुळे ह्या कामाची चौकशी रद्द करण्यात आलेली आहे, थांबवण्यात आलेली आहे.
त्यांचे
सरपंच साहेबांची तारीख घेऊन ही कामाची चौकशी करण्यात आहे. तर सदरील माझी प्रशासनाला एकच विनंती आहे की माझ्याकडे पूर्ण पुरावे आहेत. आता मी ही वाळू ह्याच्या समक्षात भरून घेतलेली आहे, हेच वाळू टाकून बेड केलेले आहे. आणि ह्या आजच्या हे कॅन्सल व्हायचं कारण त्याला संस्थ मत ग्रामपंचायत ग्रामविकास अधिकारी पवळे साहेबांनी, कारण मला 5 तारखेला पत्र घेतलं, यांना भेटलं, ते वरिष्ठांना लेखी स्वरूपात पत्र द्यायचं की बाबा 11 तारखेला सरपंच गैरहजर राहणार आहेत, ते आजारी असल्यामुळे म्हणून हे दिलेले नाही. कारण की वरिष्ठाची बेजारी करतात ह्या लोकांनी, ग्रामसेवक साहेबांनी हा जाणीवपूर्वक हे त्यांना माहिती आहे की आज हे होणार नाही.
म्हणजे ग्रामसेवकांनी त्यांना वरिष्ठांना कळवलेलं नाहीये,
आता ह्याचे काय कारण ते दुसरे ठेवले असतील तर हे सरपंच
म्हणजे एकंदरीत ही चौकशी टाळण्याचा प्रकार ग्रामसेवकांनी केला असा आरोप आहे का तुमचा?
हा हे ग्रामसेवक साहेबांनी केलेलं आहे. त्यांना माहिती होतं उपअभियंता साहेब येवलेत म्हणल्यापर्यंत त्यांना सांगायला पाहिजे होतं काल, ते मला कालच्या काल बोलून घेतले असते, लेखी स्वरूपात पत्र दिले असते, बाबा सरपंच आजारी आहेत सांगले असते. असं केलेले नाही. हे जाणीवपूर्वक टाळाटाळी चालू आहे. माझी विनंती आहे प्रशासनाला, मुख्य कार्यकारी अधिकारी शिवसाहेबांना व गट विकास अधिकारी साहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबांना नांदेडच्या सदरील तात्काळ चौकशी करून ह्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. हे कर्मचारी असतील, गुत्तेदार असतील, सरपंच उपसरपंच असतील, अजून जे कोणी असतील, आणि या महसूल विभागाने तात्काळ भोकसखेडला CCTV बसून ह्याची सखोल चौकशी करण्यात यावी. अजून बी वाळू माफिया चालू आहे, अजून बी वाळू ओढत आहेत.
आणि याला प्रशासन अजिबात लक्ष घालत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझं नाव दिलीप रघुनाथ मरकंटे. 24/1/2025ला भोकसखेडा ग्रामपंचायत कार्यालयासमोर मी जे आमरण उपोषण केलो बसलो होतो, त्या उपोषणामध्ये सहाय्यक गट विकास अधिकारी खुबदे साहेब म्हणून आहेत आणि ग्रामपंचायतचे ग्राम विकास अधिकारी साहेबांनी येऊन मला आश्वासन देऊन लेखी स्वरूपात पत्र दिले होते की 15 दिवसाच्या आतमध्ये येऊन चौकशी करून कारवाई करू.
बसलो.
तर सदरील गट विकास अधिकारी साहेबांनी दिनांक 5/2/2025ला हे पत्र दिलेत मला आणि 11 तारीख आज 11 तारीख 11/2/2025ला चौकशीसाठी ठेवली असता तर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक साहेब, उपअभियंता साहेब हे उपस्थित होते. सरपंच साहेब उपस्थित नसल्यामुळे आज हे चौकशी करण्यात कॅन्सल झालेले आहे. पुढची तारीख देतो असं आश्वासन दिले आहेत. आणि मेन मूळ ठिकाण मी गट विकास अधिकारी पंचायत समितीचे शेखर देशमुख साहेबांना हे इथल्या जागचा फोटो काढून टाकलेले आहे. माझ्यावरती फोटो आहे अजून, परत त्याच्या पाठीमागे दुसऱ्या लाईनला एक हे आपलं मतदारसंघ म्हणलं तर वार्ड क्रमांक 1 एरिया आहे. तर ह्या वार्ड क्रमांक 1मध्ये जे फेवर ब्लॉक बसवलेले आहेत, काही दलित वस्तीमधून बसवलेले आहे, काय असं बसले, पूर्ण निकृष्ट दर्जाचे बसवलेले आहे. आणि त्यात फोटो आहेत, व्हिडिओ आहेत आणि इथली वाळू जे इष्टाक राहिली होती ते वाळू भरते वेळेस सुद्धा माझ्याकडे व्हिडिओ आहे आणि ह्याचा बेडचा सुद्धा व्हिडिओ आहे. माझी विनंती केलो उपअभियंता साहेबांना की तात्काळ चौकशी करून याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे. तर ह्या आज जाणून बुजून ह्या प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी टाळाटाळ केलेली आहे. मला एवढंच म्हणायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जर समजा चौकशी तुमच्या मनात योग्यरीती नाही झाली तर तुमचा उपोषणाचा हा जो लढा आहे तो तुम्ही पूर्ण पुढे चालू ठेवणार का?
100% चालू ठेवणार. मी BDO साहेबांना बोललेले आहे, ॲक्शन त्याला फोनवरती बोललेले आहे, समक्ष जाऊन चर्चा केलेली आहे. आणि देगलूरचे उपजिल्हा अधिकारी अनुपजी पाटील साहेबांना सुद्धा बोललेले आहे मी, पाटील साहेबांना. त्यांनी म्हणले नाही, चौकशी करून कारवाई होईल आश्वासन दिलेले आहे. सदर जर होणार तर मी भोकसखेडा ग्रामपंचायत ते प्रशासकीय कर्मचारी म्हणजे उपजिल्हा अधिकारी, पंचायत समिती, तहसील ह्या कार्यालयासमोर नागडं येणार आहे. ह्याला प्रशासन जबाबदार राहील.
तुम्हाला दिलेलं पत्र होतं की आजच्या तारखेमध्ये म्हणजे 11 फेब्रुवारी रोजी चौकशी होणार, तर ही चौकशी एकंदरीत जाणीवपूर्वक डावलण्यात आलेली आहे असं
हो, हां, जाणीवपूर्वक डावलण्यात आलेले आहे 100%. म्हणजे ग्रामविकास अधिकारी मला 5 तारखेला पत्र भेटले तर ग्रामविकास अधिकारी साहेबांना भेटलंच असेल. तर ग्रामविकास अधिकारी साहेबांनी सरपंचाला निरूपच दिलेला नाही. त्यांनी आज जाणून बुजून ते आजारी आहेत हे दाखवलेले आहे. बरं, त्यांच्यासोबत वरिष्ठ अधिकारी येऊ लागलेत, उपअभियंता साहेब येऊ लागलेत, त्यांना माहिती आहे उद्या यायचं आहे म्हणून. पण त्यांनी काल तरी सरपंच साहेबाला कळले का? नाही कळले. आणि उपसरपंचसुद्धा इथं गैरहजर राहतात, ते लेडीज आहेत, ते देगलूर राहतात. इथं माजी सरपंचाचा काळा बाजार चालू आहे. माजी सरपंच इथं उपस्थित असतात प्रत्येक कार्य, ग्रामपंचायत मासिक सभा असेल या ग्रामसभा असेल, काही असेल. आणि मी आता अभियंता साहेबांना सुद्धा ते सांगितलेलं आहे, शिंदे साहेबांना, की इथं उपसरपंचसुद्धा येत नाहीत आणि सरपंच साहेब नांदेडला असतात आणि 5 वर्षातून नांदेडलाच राहिले, स्थगित ते नांदेडचेच आहेत. फक्त नावाला भोकसखेडा त्यांचं गाव आहे, ते प्रॉपर नांदेडचे आहेत, पण नांदेडकर
म्हणजे एकंदरीत भोकसखेडा गावचे हे सरपंच नावापुरतेच आहेत.
नावापुरतेच आहेत, बाकी काय नाही, ते का उपस्थित राहत नाहीत. मला सांगा, ते जर उपस्थित राहिले असतात चौकशी झाली असती
ग्रामसेवकांनी त्यांना सूचना दिली असेल की आजच्या तारखेमध्ये चौकशीला येत आहेत अधिकारी म्हणून, असं काही झालेलं नाही का?
नाही. आता ग्रामसेवकमध्ये मी दिलो, मी ते बेमार आहेत म्हणून सांगले. मला सांगा, बेमार आहेत म्हणून सांगले तर काल त्यांच्या वरिष्ठाला लेखी स्वरूपात दिले असते, मला वरिष्ठांना पत्र का दिले असते, आजची चौकशी कॅन्सल केली असती.
हे काही सांगलेलंच नाही ना, म्हणजे जाणीवपूर्वक टाळाटाळ आहे.
म्हणजे एकंदरीत ही चौकशी योग्यरित्या नाही झाली तर तुमचा उपोषणाचा लढा पुढे चालू ठेवणार आहे असं?
100% चालू ठेवणार.